नमस्कार मित्रांनो, आपण आलोय सांगोला म्हशीच्या बाजारामध्ये. तर गाईबरोबर आपण आजपासून म्हशी पण कवर करणार आहे. तर ज्यांना कुणाला व्हिडिओ आवडेल किंवा तुम्हाला वाटेल की बाबा चांगली माहिती मिळाली, त्यांनी लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. काय दर असेल, काय दराने विकल्यात आणि कशा चांगल्या प्रकारच्या म्हशी इथे येतात बघा. मुरा, प्रत्येक वेगवेगळ्या जातीच्या म्हशी तुम्हाला इथं पाहायला मिळतील. तर कासाची ऑर्डर साईज बघा. पण ज्या लोकांना बाजारला येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ घर बसल्या पूर्ण बाजार दाखवत असतो, दर दाखवत असतो. तर चला व्हिडिओमध्ये आपण सुरू करतोय. काय दरामध्ये विकल्या जातात, काय दर आहे बाजाराचा, शेवट कितीला दिली जाईल, या सगळ्या गोष्टी. नमस्कार, काय नाव? मुरा जातीच्या म्हशी आहेत. दाताला जुळलेल्या आहेत. काय दर सांगताय? दोन्हीचं? दोन्हीचं 3 लाख, 3.5 लाख. काय चालतील दुधाला? 12 लिटर चालतील. नमस्कार, काय नाव? कशा सांगितल्या म्हशीची जोड? जोडीचं काय सांगितलं? 1.5, 1.20. बघू शकता, एक पहिल्या वेताचे, एक दुसऱ्या वेताचे. बाजारातले सगळ्यात टॉपची. किती वेळ वेताची असेल?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. जात?
साईदाती.
साईदाती. आणि जातीला कुठल्या म्हणतात?
पंढरपुरी प्युअर.
प्युअर पंढरपूर आहे बघा. रुबाब बघा कसा आहे.
ओरिजिनल पंढरपुरी.
ओरिजिनल पंढरपुरी. सगळ्यात जास्त मार्केट ह्या म्हशीला असतं. आणि दर काय सांगता याचा?
म्हणजे 2 लाख सांगतो.
2 लाख सांगा.
पहिल्या रोला 6-6 लिटर पिळली.
बर बर.
दुसऱ्यांदा आहे, साईदाती आहे.
कमी जास्त होईल काय?
होईल की.
नंबर सांगा की.
9850 121392.
121392.
पळती हो.
एक नंबर.
कुठे रेस केली?
अकलूज मध्येच.
अकलूजचे ना तुम्ही?
प्युअर पंढरपुरी म्हैस आहे, तुम्ही बघू शकताय.
कुठल्या मामा म्हैस? हा, भेंडचे आहे आपलं. हा, आरण भेंड. काय सांगितलं याचं?
70 सांगतोय.
70,000. भेंडची शेतकऱ्याची म्हैस आहे बघा. वेत किती आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्यांदा आहे. काय मागणी आली आज सकाळी? मागणी?
मागणी 60 पत्र.
60 पर्यंत आलेली आहे. आज विकायची आहे का नेणार आहे घरी?
विकायची म्हणून तर आणली.
विकायची म्हणून आणले. जे कोणी मार्केटमध्ये असेल त्यांनी येऊ शकता बघा. भेंडची म्हैस आहे, एक नंबर जोरात. आणि किंमत पण 70,000 योग्य सांगितलेली आहे.
लाईव्ह व्यवहार चालू आहे बघा.
आता बोला, हे बोलत नाही.
हे बघ.
मालकाला जाऊ दे नाही. जा द्या. म्हणले तुला, म्हणले मी 25 जा. अरे गरीब गाडी रे.
रेडीचा व्यवहार चालू आहे बघा.
दे ना रे, जा. दे ना रे. ऐक माझं, ऐक माझं, हुशार. दे ना, जा, ये जा. जा, घेतली जा. अरे जा रे, दे ना रे. जा शिव. शिव जा रे, जा.
शिवली बघा. कशी गेली शेट?
25 ला घेतली.
25,000.
35 पाचशे दिले बा. 25 नाही, दोघं काय
35,500. गाप?
त्या 5 महिने.
5 महिन्याची. कसं गेले भैया? 57,000. पहिले होतं आहे, दुसऱ्या. 57,000 फक्त. एक नंबर. 57,000ला गेले बघा. दुसऱ्यांदा आहे. कसे आहे कमेंटमध्ये सांगा. नमस्कार दादा. नाव?
नवनाथ शिवाजी नरोटे.
कुठले आहे म्हैस?
सांगोलचे.
सांगोलचे आहे. कुठल्या जातीचे?
गवराळ.
गवराळू. दाताला?
सायदा ते.
सायदाती आहे बघा, एकदम तयार. वेत किती वाजता?
दुसरी येत आहे.
दुसरा आहे. किती चालेल?
2 टायमाला 12 लिटर चालते.
12 लिटर चालेल. काय सांगता किंमत?
31 सांगतो.
31. कमी जास्त होईल? नंबर द्या की.
9545 3091 31.
हां. 91 31. एक बघा, एकदम रुबाबात मस्त म्हैस. हवे असल्यास कॉल करा. किती आहेत आज दावणीला?
दोन आहे.
दोन आहेत. जोरात. म्हैस आपले दाताला जुळलेले आहे. पंढरपूर आहे प्युअर. काय सांगता किंमत? 95,000. वेत किती आहे? दुसरा आहे. एकदम व्यवस्थित किंमत सांगितली. म्हशीचं शरीर पण चांगलं आहे बघा. डोळ्याला शिंगाला एकदम जातीवंत म्हैस आहे. कमी जास्त होईल काय? एकच आहे का? बरं बरं. पहिल्या त्याचे दाताला चौशी. काय सांगितलं याचं? 60 सांगायला, कमी जास्त होईल. हे 65,000. गाव कुठलं आपलं? दुशी. गाव चडचंगचं आहे. नंबर सांगा की. नंबर?
99 64 5252.
हां. हां. हां, कमी जास्त होईल घ्यायचं म्हणलं तर.
मिनिटं. कुठलं गाव? होय, कितीला घेतले? 80,000. वेत तिसऱ्या येताच आहे. 80,000 फक्त. जोरात. किती पिळेल वाटतंय? बरं बरं, चालेल. वाडा. 80,000ला झालेला व्यवहार आहे बघा. कसे आहे कमेंटमध्ये सांगा. 80,000 करू का?
सेपरेट घेऊ की.
नमस्कार काका, नाव आपलं?
नमस्कार. मी कृष्णनाथ बापूराव पवार, माजी उपसरपंच, वाघाव, तालुका कराड, जिल्हा सातारा.
बरं बरं. आता ही आहे ते कुठल्या जातीची आहे तुमच्या हातातली?
ही दुगलमध्ये म्हस आहे.
दुगलमधले.
हा.
दाताला आणि दूध?
दाताला कडदा शिल्लक आहे.
हा.
पहिल्या त्याला 10 लिटर दूध दिले.
बर बर.
हा.
आता किती चालेल असं वाटतंय?
आता काय 11-12, 11-12 चालेल.
11-12 चालेल. काय किंमत सांगता याची?
किंमत याची मी 1.5 सांगतोय.
1.5 सांगताय. कमी जास्त होईल व्यवहार?
कमी जास्त व्यवहाराला बसवून कमी जास्त होणार.
होय. नंबर सांगा की तुमचा.
738786 9117.
हा. 9117. आणि ती पलीकडची काय म्हैस?
तिला घालू, तिला घालू. ती पडेली बी दुसऱ्या हाताची आहे.
जातीला ती?
ती दुगलच आहे.
दोघलच आहे. ती पण किती चालेल?
ती पहिल्या हाताला 9 लिटर चालली आहे.
हा.
आता दुसऱ्या हात आहे.
बर. आणि हिची पण किंमत?
हिची किंमत 95 सांगतोय.
95,000. म्हणजे दूध बघून, जात बघून, वेत बघून किमती कमी जास्त आहेत.
हो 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 कमी जास्त.
कितीपासून कितीपर्यंत आहे तुमच्याकडे?
आपल्याकडं ही एक पहिल्यावर आहे बघा.
हा.
हिची 75 सांगतोय.
बर बर.
ही कमी जास्त करून देणार मी, काय अडचण नाही.
कमी जास्त करून देणार. आज किती म्हशी आहेत तुमच्या डाऊन?
आज म्हणजे माझ्याकडं 7 म्हशी आहेत.
7 म्हशी आहेत. काय व्यवहार झाले?
झालं की व्यवहार मग हिशोबानं दिल्या काय.
कशा दिल्या? हिशोबाने दिलेल्या आहेत. अजून घ्यायच्या म्हणलं तर भेटतील तुमच्याकडे?
हो हो, भेटणार.
बर, जोरात. आज नंबर एकदा सांगा अजून.
738786 9117.
हा. 9117.
कृष्णनाथ बापूराव पवार, माजी उपसरपंच, वाघाव, तालुका कराड, जिल्हा सातारा.
कराड, सातारा. पहिल्या व्यतापासून दुसऱ्या तिसऱ्या व्यतापर्यंत भेटतील.
होय होय.
जातीला कुठल्या कुठल्या मिळतील?
तर आम्हाला माल मिळत तसं घेतो. पंढरपुरी मिळाली पंढरपुरी घेतो, दुगल मिळाली दुगल घेतो,
बर बर. चालेल.
गावठी मिळाली गावठी घेतो. जसा माल मिळेल तसं असतंय.